मक्याची कणसं या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. लेखक मनोहर भोसले. अभिवाचन चंद्रकांत निखाडे. आजची कथा पावनेर. धोंडीबा एक बेरकी शेतकरी होता. त्याची वडिलार्जित शेती कमी होती, मात्र त्याने इतर शेतकऱ्यांच्या जमिनी कसायला घेतल्या होत्या. जमिनीतून जे पीक घ्यायचा त्यामधला चौथा हिस्सा तो जमीन मालकाला द्यायचा. शेतीला जोडधंदा असावा म्हणून त्यानं दूध दुभत्यासाठी गाई म्हशीसुद्धा पाळल्या होत्या. घरातली दोन चार माणसं खाऊन पिऊन शिल्लक राहिलेलं दूध डेअरीत घालायचा. आठवड्याला मिळणाऱ्या दुधाच्या बिलातून घरखर्च चालायचा. तसा त्याचा हा प्रपंच म्हणजे एका ठिकाणी खड्डा काढायचा आणि दुसऱ्या ठिकाणी ढीग घालायचा असाच होता. जे काही करावं ते ज्याचं त्यालाच व्हायचं. गेल्या दोन चार वर्षात मात्र त्याची परिस्थिती जरा बिकटच झाली होती. एकदा पाऊस अति पडला आणि पिकं कुजून गेली. एकदा नदीला पूर आला आणि पिकं वाहून गेली. आणि एकदा तर पिकांवर रोग पडला. पै पैला महाग झालेल्या धोंडीबानं कर्ज काढलं. व्याजावर व्याज लावून जणू एखाद्या वांग्याचा भोपळा व्हावा असं कर्ज झालं. महाग झालेलं बी बियाणं, खतांचा वाढत चाललेला दर आणि त्यात वीज बिल म्हणजे आगीत रॉकेल ओतल्यासारखं झालं होतं. काय करावं हे कळेनासं झालं होतं. धोंडीबा पुरता वैतागून गेला होता. शेतकऱ्यांसाठी खरंच दिवस फार वाईट आले आहेत असा विचार रात्रंदिवस त्याच्या डोक्यात घोळत होता. सरकारनं काम चांगलं केलं नाही तर ते पुढच्या वेळी बदलता येतं, पण शेतकऱ्याला लुबाडणाऱ्याला कोण धडा शिकवणार आणि कधी शिकवणार असं त्याला वाटायचं. मोठा मासा लहान माशाला खातो म्हटल्यासारखं सगळेच एकमेकांना करायला लागले होते. रानात तण काढायला येणारा शेतमजूरसुद्धा आता शेतकऱ्याला डाराडूर करू लागला होता. रानात भांगलायला आलेल्या मजुरांना नाश्ता देण्याची प्रथा अलीकडंच सुरू झाली होती. ती कोणी सुरू केली होती कुणास ठाऊक. नाश्ता नसेल तर मजूर कामावर यायचे नाहीत. नाश्त्याचा ठराव पहिल्यांदा शेतकऱ्यांकडून करून घेतला जात होता. पूर्वी शेतकरी पैरा करायचे, एकमेकांच्या रानात भाकरी बांधून कामाला जायचे, हातभार लावायचे. आता पगार द्यावा लागायचा तो द्यायचाच, पण हा खाण्यापिण्याचा प्रकार वाढला होता. एखादा धनदांडगा शेतकरी शेतमजुरांचे हे लाड पुरवू शकत होता, पण दुबळ्या शेतकऱ्याला हे कसं परवडणार? म्हणून ही प्रथा बंद करण्यासाठी आपणच काहीतरी केलं पाहिजे असा विचार धोंडीबाच्या मनात आला.
रानातल्या कामाचा पहिलाच दिवस धोंडीबाला महागात पडला. भांगलायला आलेल्या मजुरांनी चहा बिस्किटांबरोबर वडापाव मागितला आणि याला तो आणून द्यावा लागला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच. धोंडीबा विचारात पडला. आपल्या रानात 10 दिवस तण काढायचं काम चाललं तर यांना असंच खायला घालत राहावं लागणार. काही ना काही मार्ग शोधलाच पाहिजे म्हणत विचार करता करता त्याची ट्यूब पेटली. शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या खादाडांना आज चांगलाच धडा शिकवायचा असं त्यानं ठरवलं. भांगलण सुरू होऊन तास दोन तास झाले असतील नसतील तेवढ्यात एक शेतमजूर धोंडीबाला म्हणाला, अ मालक, जावा की आता, नाश्त्याचा टाईम झालाय. जाऊ म्हणता? जावा की, घेऊन या वडापाव. धोंडीबा म्हणाला, नुसता वडापाव बास काय? का व, चहा बिस्किटं असतात की. ते नव्ह, वडा पाव चहा बिस्किटं तर आणतोच आणि दुसरं काय पाहिजे असेल तर सांगा, ते पण आणतो. आणा की तुम्हाला काय पाहिजे ते, आम्ही काय खायलाच बसलोय. असं म्हणता? मग फळं चालतील का? चालत्यात की, फळं चालत्यात, केळं चालत्यात आणि उकडलेली अंडी ते बी चालत्यात. झालं, एवढं सगळं नाश्त्याला मिळणार म्हटल्यावर शेतमजूर खुश. हातातलं खुरपं तणाच्या मुळात घुसायला लागलं. सगळ्यांचे हात भरभरा हलायला लागले. नाश्ता आणायला गेलेला धोंडीबा अर्ध्या तासात परत रानात आला. हातातली खुरपी खाली टाकून सगळे गोळा झाले. त्यांच्यासमोर पिशवी ठेवली. त्याने सांगितलेले सगळे पदार्थ पिशवीत होते. संत्री, मोसंबी, केळी, सफरचंद, वडा, पाव, भजी प्रत्येकानं मोठ्या आनंदाने खाल्ली. तरी पण एका मजुराने शंका विचारली, ते नव्ह धोंडबा, हे वडं, पाव, भजी फुटल्यात कसं काय? फुटणारच की, तिथनं इथं येईस्तोवर पिशवीत चेंगराचेंगरी होणार नाही वय? वय वय, बरोबर आहे म्हणत धोंडीबाच्या उत्तरावर समाधान मानत सगळ्यांनी त्याचं तोंड भरून कौतुक केलं. रानातली भांगलण संपली. शेतमजुरांनी दुसऱ्याच्या रानात काम धरलं आणि दुसऱ्या शेतकऱ्याकडं धोंडीबासारखा पाहुणचार करण्याचा आग्रह धरला. धोंडबा पावनेर करू शकतो, मग तुम्ही का नाही करू शकत? मी काय एवढा धाडशी नाही बाबा, तो शेतकरी म्हणाला. पावनेर करायला धाडस नाही, मोठं काळीज लागतंय धोंडबासारखं. होय काय? तुम्हाला कुठं माहीत आहे अजून तो किती मोठ्या काळजाचा आहे ते? म्हणजे हो, एकटा म्हणाला. म्हणजे मी तुम्हाला त्याच्यासारखा पावनेर करावा असं वाटत असेल तर करतो, पण आज नाही, परवा दिवशी करतो.
परवा दिवशी का? का म्हणजे आजच पलीकडच्या गल्लीतला म्हातारा मेलाय. तू काय त्याच्या मयताच्या निवदाला ठेवलेला आणून देणार काय आम्हाला? होय, मग धोंडीबा कुठला आणत होता? मयताच्या निवदावर ठेवलेली संत्री, मोसंबी, केळी, सफरचंद, वडा, पाव, भाजी, उकडलेली अंडी उचलून आणायचा. म्हणजे धाडसच की. आ? रानात कामाला आलेल्या प्रत्येकाच्या अंगावर काटा आला. स्मशानभूमीत कावळ्यानं चोच मारलेला वडा पाव मिटक्या मारून खाणाऱ्यांची घाबरगुंडी उडाली. एकटा तर घाबरून म्हणाला, काय सांगता? आणि मग आपला खर्च वाचवण्यासाठी याही शेतकऱ्यानं धोंडीबाची करामत जोर लावून सांगितली. सगळ्यांचीच बोलती बंद झाली. तो शेतकरी म्हणाला, आमच्या शेजारची म्हातारी मेली होती मागच्या आठवड्यात. मी गेलो होतो रक्षा विसर्जनला. घरच्या निवदाबरोबर पाहुण्यांनी आणलेली भाजी, वडा, पाव, चिरमुरे, संत्री, मोसंबी ठेवली होती. कावळ्यानं निवद शिवला, सगळी लोकं गेली आपापल्या घराकडं आणि धोंडबानं कावळ्याची धोंडं मारून हुशिकलं. हे सगळं घेतलं पिशवीत भरून. आणि मग म्या विचारलं बी त्याला, कशाला गोळा करायलायस म्हणून. मग तो म्हणला, गरिबाशनी वाटणार आहे. ती गरीब लोक तुम्ही आहेसा हे मला आज कळालं. त्या दिवसापासून शेतात काम करणाऱ्या शेतमजुरांनी गावातल्या कुठल्याच शेतमालकाकडं पावनेर मागितला नाही. धन्यवाद.